नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. म्हणजे मला पुष्कळ लोक म्हणतात की तुमचा आदर्श कोण, तुमचे गुरु कोण? तर वेळोवेळी आपल्याला गुरु सापडत असतात आयुष्याच्या टप्प्यामध्ये. आईवडील आपले मुख्य पहिले गुरु असतात आणि त्याच्यानंतर मग शिक्षक किंवा आपल्याबरोबर काम करणारी मंडळी ही सुद्धा आपली गुरु होतात. तर माझ्यासमोर एक तर शिवाजी महाराज आणि दुसरे म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र. तर प्रभू श्रीरामचंद्रांना आपण पाहिलं नाही, शिवाजी महाराजांना सुद्धा पाहिलं नाही, पण त्यांच्या कथा ऐकत ऐकत आपण मोठं झालो आणि कळत न कळत कुठेतरी आपण त्यांना फॉलो करायला लागलो. तर शिवाजी महाराज त्यांच्या काळामध्ये काय पदार्थ खात असतील, काय करत असतील, म्हणजे एवढं हजारोचं सैन्य, इतके इतके दिवस लढाई चालायची, मग त्यांना पौष्टिक अन्न काय देत असतील, हा प्रश्न मला नेहमी सतत असायचा. आणि त्यानुसार मी अभ्यास केला, काही पुस्तकं चाळली, काही रेफरन्सेस घेतले आणि त्यानुसार मी एक सात आठ रेसिपीज गोळा केल्या. त्यातला एक पदार्थ कडं. तर हा कडं पदार्थ आपल्याला करायचा आहे. मला वाटतं सुरुवात करावी, काही नाही, दोनच फक्त त्याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट्स आहेत. बघा काय, एक वाटी धुवून वाळवलेले तांदूळ आणि एक वाटी देशी चणा आपण बारीक करून घेऊ. हे तसं छान पीठ दळून घ्यायचं. पूर्वी ही सगळी पीठं अशी जात्यावर दळायची, हे जाडसरच आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता तेव्हा कुठल्या गोष्टी उपलब्ध होत्या आणि कुठल्या नव्हत्या. तू दालचिनी आणली आहे? दे. तर ही दालचिनी जी आहे ही खूप आधीचा पहिला मसाला असं म्हणतात की भारतामध्ये असलेला पहिला मसाला उपलब्ध, तर ही दिल दालचिनी वापरायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण वापरणार आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर त्यावेळी उपलब्ध होती आणि कोथिंबीर आपल्याकडे इकडनं आली, कुठून, तुमच्या पिझ्झा कुठे होतो रे, इटली, इटलीवरून कोथिंबीर आली. त्यानंतर काळी मिरी होती. त्यानंतर हे मीठ जे आहे हे खाणीतलं मीठ होतं. तेव्हा समुद्री पाण्यापासून मीठ तयार करत होते का मला माहीत नाही, पण खाणीतलं मीठ त्याच्यामध्ये होतं आणि तेच सध्या आपण वापरतोय. आणि हिंग, तर हे हिंग आपण वापरतोय. अफगाणिस्तानातून हिंग आत्ताही येतं, तेव्हाही तिथून येत होतं. तर या चार सगळ्या गोष्टींचा एक छान आपण मसाला बनवू आणि तो वापरू. कोथिंबीर, दालचिनी, काळी मिरी, मीठ आणि हिंग. थोडं पाणी. पाणी घातल्याने ते जास्त छान बारीक होईल आणि ते पाणी आपल्याला तसंही वापरायचंच आहे.
याला चकलीचं किंवा शेवेचं जसं पीठ भिजवतात तसं आपण भिजवून घेऊ. भिजवून हे पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. थोडं तेल घालून याला मळून घेऊ आपण. याला छान असं लांब करायचं आणि नंतर याचं असं कडं बनवायचं. आता हे हँडमेड असल्यामुळे साईज लहान मोठा होऊ शकतो आणि तो लहान मोठ्या साईजमध्येच मजा आहे त्याची. आणि हे सगळे एकदा वळून झाले की याला डीप फ्राय करायचं आणि खूप जास्त तेल असं गरम नाही करायचं, मंद आचेवरच याला आपल्याला तळायचं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा काळातला हा पदार्थ आणि त्याला कडं हे नाव आहे, तर मग कडं कदाचित या कड्यामुळे सुद्धा त्याला असं नाव दिलं गेलं असेल, कारण अशा प्रकारची कडी तेव्हा मावळे लोक घालायचे. आणि हे कडं तुम्ही नक्की बनवा आणि काही अडचण आली तर आम्हाला नक्की विचारा. छान लागली तर महाराजांची आठवण काढा.